नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर पितृपक्षाचा जो पंधरवाडा आहे, तर आठ सप्टेंबरपासून पितृपक्षाचा पंधरवाडा चालू होणार आहे. तर पितृपक्षामध्ये आपल्या घरामध्ये चुकूनही दोन भाज्या खाऊ नका, त्यामुळे काय होईल की घराला पितृदोष लागेल, घरामध्ये दारिद्र्य येईल. तर अशा कोणत्या भाज्या आहेत की ज्या आपण खाल्ल्यामुळे आपल्या घराला पितृदोष लागतो, कोणती भाजी खाल्ल्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येईल, तर त्याबद्दलची जी सगळी माहिती आहे तर एक मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तर खालील लिंकवर क्लिक करून मग तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघू शकता, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल आणि तुमच्या घरामध्ये पितृदोष लागणार नाही, घरामध्ये दारिद्र्य येणार नाही. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा, कारण की पितृपक्षामध्ये आपल्याकडून पूर्वजांचे सेव सेवा स्मरण होत नाही, पण काही चुका अशा आहेत की ज्या आपल्याकडून घडत असतात आणि त्यामुळे आपल्या घराला पितृदोष लागत असतो. तर हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या घराला पितृदोष लागणार नाही. श्री स्वामी समर्थ.